श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, तुमच्यापैकी काही भक्तांनी Bhaktit shakti या चॅनलवर कमेंट्स करून विचारले आहे की कसे आम्ही स्वामींच्या सानिध्यात राहण्यासाठी स्वतःला जुळवून घेऊ शकतो, त्यांच्याशी आम्ही जोडले जाऊ शकतो, कनेक्ट होऊ शकतो, त्यांची भक्ती कशी करावी, त्यांच्यापाशी कशी प्रार्थना करावी, काय स्वामींची भक्ती करण्यासाठी दर दिवशी बसून भजन ध्यान करणे आवश्यक आहे की मग घर सोडून मंदिरात जाऊन साधना करणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थांना कोणी एका भक्ताने विचारले होते की भक्त कोणाला बोलतात, खरा भक्त कोण आहे? त्यावर स्वामी गालात हसले आणि बोलले, तीन प्रकारचे भक्त असतात. ज्याने जीवनात एक वेळही देवाला आवाज दिला असेल तोही भक्त आहे. जे रोज स्मरण करतात तेही माझे भक्त आहे आणि जे पूर्ण दिवसभर ईश्वराच्या स्मरणात दंग असतात ते भक्त सर्वश्रेष्ठ भक्त आहे. भक्तो, तुम्ही भले पूर्ण दिवसभर जप करत नसाल, पूर्ण दिवस ध्यान साधना स्मरण करत नसाल, पाच तास नाही, दोन तास नाही किंवा एक तासही नाही, फक्त पाच मिनिटे जेव्हा रात्री झोपी जात असाल, फक्त पाच मिनिटांसाठी अगदी शुद्ध अंतःकरणापासून स्वामींना प्रार्थना केली व त्यांचे स्मरण केले की धन्यवाद तुम्हाला स्वामी, की जे काही तुम्ही मला आज जीवनात दिलेले आहे त्या सगळ्यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जेव्हा सकाळी उठा, फक्त पाच मिनिटांसाठी स्वामींकडे अगदी शुद्ध अंतःकरणापासून धन्यवाद द्या की तुम्ही पुन्हा एकदा एक नवीन दिवस दिला माझ्या जीवनामध्ये, पुन्हा तुम्ही मला एक नवी संधी दिली की माझ्याकडून काहीतरी नवीन घडावे माझ्या जीवनामध्ये. किती चुका होतील माझ्या हातून माझ्या जीवनात. मी रोज काही ना काही चूक व एखादे पाप करतो आणि तुम्ही मला रोज माफ करता. मी माझ्या सवयीमुळे मजबूर आहे आणि स्वामी आपल्यावर कृपा करण्यासाठी मजबूर आहे. शुद्ध अंतःकरणापासून केलेली पाच मिनिटांची अशी तुमची प्रार्थना हीच तुमच्यात एक नवीन शक्ती निर्माण करेल. तुमच्यात एक अशी ताकद उदयास येईल की दुःखांशी लढण्यासाठी, संकटांवर व अडचणींवर मात करणारी तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळेल. भक्तो, श्री स्वामी समर्थ हा महापुरुषी अवतार म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजेच की तिन्ही लोकांचे स्वामी आहे, हे तर आपण सर्वच जण जाणतो. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेऊयात की आपल्या इष्टदेवतेची तसेच आपल्या स्वामींची प्रार्थना, ध्यान व स्मरण कसे करावे हे पटवून देण्यासाठी आपण एक कथा पाहूयात. तर ती कथा अशी आहे की एकदा नारदांनी भगवान श्री विष्णूंना विचारले की तुमचा सर्वात श्रेष्ठ भक्त कोण आहे? नारदांना वाटत होते की मी पूर्ण दिवस प्रत्येक वेळी नारायण नारायण बोलत असतो, तर मग माझ्यापेक्षा मोठा भक्त कोण असेल?
भगवान विष्णू नारदांना बोलले की एक शेतकरी आहे जो धर्तीवर राहतोय, तो माझा सर्वश्रेष्ठ भक्त आहे. नारदांना ऐकून आश्चर्य वाटले की माझ्यापेक्षा सर्वश्रेष्ठ भक्त कोण असू शकतो. नारदांनी विचार केला की त्याला तर आता जाऊन पाहावेच लागेल. जेव्हा त्यांनी जाऊन त्या शेतकऱ्याची दिनचर्या पाहिली तर ती अशी होती की सकाळची एक माळ देवाच्या नामस्मरणाची जपून आपल्या शेतात काम करण्यासाठी निघून जायचा. शेतातून काम करून रात्री आपल्या घरी येऊन रात्री झोपतेवेळी देवाच्या नामस्मरणाची पुन्हा एक माळ जपायचा. तो पूर्ण दिवसभर काही कोणता जप वगैरे करत नसायचा. प्रामाणिकपणे आपले जीवन जगायचा, आपल्या आईवडिलांची सेवा करायचा, आपली पत्नी व आपल्या मुलांचे भरणपोषण करायचा, कोणाच्या भावना कधी दुखवायचा नाही. तर हे पाहून नारदांना आश्चर्य वाटले की हा कसा सर्वश्रेष्ठ भक्त होऊ शकतो. तर मग नारद मुनी भगवान विष्णूंजवळ आले. विष्णूंना त्यांनी ते सर्व कथन केले की तो फक्त एक माळ जप करतो स्वामी आणि पूर्ण दिवसभर शेती करत असतो, तर तो तुमचा सर्वश्रेष्ठ भक्त कसा होऊ शकतो? भगवान श्री विष्णू बोलले, भलेही तो एक माळ जप करत असेल, पण तो एक माळ जप करत असताना तो एका क्षणासाठीही आपल्या आजूबाजूच्या जगाचा, दुनियेचा विचार करत नाही आणि आपल्या कर्तव्यांशी एकनिष्ठ राहतो. जर आपणही फक्त पाच मिनिटांसाठी आपल्या इष्टदेवतेला अगदी शुद्ध अंतःकरणापासून आवाज दिला, त्यांचे स्मरण केले, तर त्या पाच मिनिटांच्या प्रार्थनेचा परिणाम, त्याचा प्रभाव पूर्ण दिवसभर आपल्या जीवनात राहील. पण लक्षात व ध्यानात असू द्या की त्या पाच मिनिटांच्या कालावधीत एका सेकंदासाठीही दुनियेतील कोणत्याही गोष्टीचा विचार तुमच्या मनात येता कामा नये. आजूबाजूच्या गोष्टींकडे तुमचे ध्यान अजिबात जाता कामा नये. ती पूर्ण पाच मिनिटे तुम्ही तुमच्या परमात्म्याला प्रामाणिकपणे, इमानदारीने समर्पित करावी. आणि मग जे काही तुमचे आताचे जीवन आहे, मग जी काही तुमची सुख व दुःखे आहे, त्यांना तुम्ही नोटीस करा, त्यांना तुम्ही नोट करून ठेवा व लक्षात ठेवा. आणि फक्त काही थोडे दिवस ही पाच मिनिटे आपल्या इष्टदेवतेला स्वतःच्या जीवनासाठी देऊन पहा. आणि मग तुम्हाला स्वतः या गोष्टींचा अनुभव येत जाईल की तुमच्या जीवनात प्रभावित गोष्टी घडत जातील, की तुमच्या जीवनात काय काय नवीन बदल घडून आलेले आहे. त्यानंतर जी शक्ती, जी ऊर्जा तुम्हाला मिळेल त्याला तुम्ही स्वतः अनुभवू लागाल. आता इथे अशी आवश्यकता नाही की कोणी आपण धार्मिक असावे किंवा पंडित असावे. कोणीही प्राणी मात्र, व्यक्ती व मनुष्य जर आपल्या परमात्म्याला पाच मिनिटेही धन्यवाद देतो तेही खूप आहे. अरे, आपली एवढी ताकदही नाही आहे की स्वतःने आपण श्वास घ्यावा. ही तर आपल्या परमात्म्याने सुविधा करून दिलेली आहे आपल्याला. आपल्यात ताकद नाही की जमिनीतून आपल्यासाठी खाण्यासाठी अन्न निर्माण करू.
आपण फक्त त्यात बीज पेरू शकतो, पण त्यातून फळ व फुले, बीज, अन्न हे तर फक्त परमात्म्याच्या शक्तीनेच प्रकट होत असते. हे तुमच्या लक्षात असू द्या. आपल्या जीवनातही अशाच खुशींची फुले प्रकट होतील. बघतो, आपण कोणती प्रार्थना साधना किती वेळ करतो यापेक्षा ती प्रार्थना आपण कशी करतो याला महत्त्व आहे. आपल्याला खूप काही चतुर असण्याची, शास्त्रज्ञ असण्याची गरज नाही आहे, तर सरळ व शुद्ध अंतःकरणाची गरज आहे. भक्तो, एक म्हण आहे, चतुराई चौपट करे ज्ञानी गोता खाई, आणि भल्या भल्या भक्ताला तर लवकरच प्रभू मिळत जाईल. तर जर तुम्हीही पाच मिनिटे अगदी इमानदारीने प्रार्थनेसाठी प्रभूला अर्पण केलात तर विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या जीवनाला कितीतरी पटीने खुशाल पाहाल. तुम्हाला तुमच्या जीवनात एक दिव्य शक्तीचा अनुभव येईल. तुम्हाला वाटेल की हा स्वामी कुठेतरी आहेत, माझ्यासोबत आहे. बस तुम्हाला तुमच्या प्रार्थनेवर विश्वास ठेवला पाहिजे. जर तुम्ही चिंता करता तर अजूनही ती प्रार्थना तुम्ही शिकलेल्या नाही आहात. तुमच्या प्रार्थनेवर अजून तुमचा विश्वास नाही आहे. जर तुम्ही तुमची प्रार्थना अगदी शुद्ध अंतःकरणापासून केलेली आहे तर मग चिंता का करता? स्वतः श्री स्वामी समर्थांनी सांगितलेले आहे की जर तुम्ही अगदी सच्च्या मनाने माझ्यासोबत स्मरणात राहाल तर तुमची प्रत्येक चिंता मी दूर करेन. म्हणजेच की भक्तो, योगक्षेम महात्म्यहम. तर भक्तो, ध्यानात ठेवा की अशा प्रकारच्या पाच मिनिटांच्या प्रार्थनेची ताकद जी आपल्या जीवनात चमत्कार घडवू शकते. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.